अ, माझं नाव मयुरेश टिळेकर आहे. मी जपानला असतो. मी टोकियोमध्ये कॉम्प्युटर इंजिनियर आहे आणि आज मी पहिल्यांदा अ, Amalner च्या या मंगळग्रह मंदिरात आलो आहे. अ, थोडं मी एक दोन तीन वाक्य माझ्या एक्सपिरियन्सबद्दल सांगू इच्छितो. सो एकतर जगामधलं हे अ, मंगळ मंगळाची मूर्ती आणि त्यांची आई भूमी मातेची मूर्ती असलेलं हे एकमेव मंदिर आहे. सो <clears throat> इथे मी आज अ, आल्यानंतर जो काय मला अनुभव आला आहे याबद्दल मी थोडं तुम्हाला सांगतो. सो पहिल्यांदा आल्या आल्या मी मला अ, या मंदिरात आलो. आधी मी मूर्तीचं दर्शन घेतलं. सो मूर्ती मला ही खूप खूप सुंदर वाटली आणि मला खूप आवडली मूर्ती. त्यानंतर माझी शांती केली आज मी. अ, सौम्य मंगळाची एक अभिषेक असतो, तो मी आज इकडे केला. तर अभिषेक करायच्या आधी मी इथे बऱ्याच सेवेकरींना भेटलो. सो हे सेवेकरी जे होते हे फार कोऑपरेटिव्ह होते आणि त्यांनी माझी खूप मदत केली. त्यांनी मी आल्यावर मला आंघोळ करायची होती, सो माझी ती सोय वगैरे सगळी करून दिली त्यांनी. आणि एक कंप्लीट जर मी माझ्या एक्सपिरियन्सबद्दल बोलू तर मला आजचा एक्सपिरियन्स हा खूप छान वाटला. खूप पॉझिटिव्ह वाईब्स आहेत इकडे आणि ते वाईब्स तुम्हाला इथे आल्याशिवाय कळणार नाही. सो मी जेवढे पण भक्त आहेत आणि ज्यांची पण इच्छा आहे इथे यायची, त्यांना मी अर्ज करेल की इथे या आणि इथे एकदा दर्शन घेऊन जा. Thank you.